त्याच्या जोडीला सावकार पाला. सावकार आणि वादळची सुंदर गाडी आणली. गाड्या सुटल्या. सदतीस सुटला आणि सदतीस मध्ये या ठिकाणी सुंदर आणि डोळ्याचा पारणा फिटणारी लढत चालवली. सदतीस पळतोय. एक जण बाद झाला, दुसरा सुद्धा या ठिकाणी बाद होण्याच्या मार्गावरती. तिघ जण पळतात. आड्याल सुंदर अशी गाडी पळते. वय झालंय परंतु अंगात तीच रग आणि तीच दहशत आहे. अतिशय सुंदर. आता सुंदर गाडी पाहिली. बापूशेठ वादळ वाघोली पुणेकरांचा या ठिकाणी वादळ पळाला, त्याला निमगावकरांचा सावकार पाला. त्याबद्दल आमिषेठ वाडे अधिक पलवान कळंबी यांच्याकडून तुषार ड्रायव्हरना सुंदर गाडी आणली. त्याबद्दल एक हजारचं बक्षीस आहे. तुषार ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडच घेऊन जायचं आणि समाजका त्यांना पाचशेचं बक्षीस आलं.
गट क्रमांक सदतीसचा निकाल. सदतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री अमृतेश्वर प्रसन्न रिदांश विशाल सेठ पायगुडे, हर्षवर्धन बाजीराव पारगे.